नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि आज आपण फुटाणा डाळ आणि तांदळाचं पीठ यांपासून बनणारी एकदम कुरकुरीत अशी चकली बघणार आहोत. तर यासाठी एक वाटी फुटाणा डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम फाईन पावडर त्याची बनवून घेणार आहोत. आता ही पावडर आपण साईडला ठेवून देऊया. आता ज्या वाटीने आपण फुटाणा डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने इथे मी तांदळाचं पीठ मोजून घेत आहे. तर टोटल 4 वाट्या तांदळाचं पीठ आपण अशा पद्धतीने चाळून घेणार आहोत. तर हे तांदळाचं पीठ तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल किंवा तुम्ही घरी बनवलेलं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर एक वाटी फुटाणा डाळ आपण मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेतली आणि इथे 4 वाट्या टोटल तांदळाचं पीठ आपण अशा पद्धतीने पीठ चाळायची जी चाळणी असते त्याने चाळून घेतलेलं आहे. तर सगळं पीठ चाळून झाल्यानंतर जी फुटाणा डाळ आपण मिक्सरमधून काढून घेतली होती तिची पावडरसुद्धा आपल्याला ह्याच चाळणीने चाळून घ्यायची आहे. तर चाळून घेतल्यानंतर तुम्हाला वरती दिसून येईल की याच्यावरती बारीक बारीक असे डाळीचे तुकडे राहिलेले दिसतील, तर ते सुद्धा आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक काढून पुन्हा एकदा चाळून घ्यायचे आहेत. आता तांदळाचं पीठ आणि डाळ्यांचं पीठ तर तयार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर 1 चमचा ओवा अशा पद्धतीने हातावर क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे धना पावडर घालायचा आहे आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे जिरे टाकले आहेत, तर जिऱ्याची पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आता आपण इथे पांढरे तीळ घालणार आहोत 2 चमचे, यामुळे चकलीला खूपच छान अशी टेस्ट येते. आता आपण ज्या वाटीने सगळं सामान मोजलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी तेल आपण कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. त्या पहिले आपल्याला हे सगळे सुके जिन्नस हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता तेलाचं मोहन आपण कडकडीत घातल्यामुळे ते पीठ पण अगदी गरम झालेलं असणार, त्यामुळे चमच्यानेच याला हलक्या हाताने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आता हे कोमट झाले तेल, तेव्हा तुम्ही हाताच्या मदतीने व्यवस्थित असं याला चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता संपूर्ण पिठाला तेल अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. यामुळे जी आपली चकली आहे ती खूपच कुरकुरीत बनून तयार होते. तर आता आपल्याला हे चकलीचं पीठ भिजवण्यासाठी थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, तर जे पिण्याचं पाणी असतं ते कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी यामध्ये घालत जायचं आहे आणि इथे उलटण्याने किंवा कुठल्याही चमच्याने अशा पद्धतीने हे मिक्स करत जायचं आहे. तर हे पाणी खूप गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने याला मिक्स करत जायचं आहे. आता तुम्हाला जेव्हा वाटेल थोडंसं आपण हात याला लावू शकतो. कोमट मिश्रण असतानाच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर हे पीठ भिजवायचं नाहीये, तर जेव्हा आपण हात लावू शकतो अशा वेळेसच आपल्याला कोमट याच्यामध्ये हे पीठ आता भिजवून घ्यायचं आहे. याचा एक मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर आता इथे तुम्ही बघू शकता चकलीसाठीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता पीठ भिजवून झाल्यानंतर याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी. आता चकली बनवण्यासाठी तुम्ही जो पण सोऱ्या किंवा मशीन वापरणार असाल त्याला आतल्या भागाने अशा पद्धतीने तेलाने ग्रीस करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, चकलीचं पीठ याला चिकटत नाही. आता ग्रीस केल्यानंतर प्रत्येक वेळेस आपण जे झाकलेलं पीठ आहे त्यातून थोडासा गोळा काढायचा आहे, जेवढा आपल्या सोऱ्यामध्ये मावेल तेवढा, आणि त्याला तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून प्रत्येक वेळेस आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. असं केल्याने जेव्हा आपण चकली बनवतो तेव्हा आपल्या हातांना त्रास होत नाही आणि चकली सहजरित्या बाहेर पडते. तर चला आता आपण चकली बनवून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की पीठ व्यवस्थित असं खाली पडत आहे, छान अशी काटेदार चकली बनून तयार होत आहे. आता जेवढ्या आकाराची तुम्हाला चकली हवी असेल तेवढी चकली बनवून घ्यायची. त्यानंतर एका हाताच्या मदतीने ही चकलीची तार तोडून अशी एंडला दाबून घ्यायची. असं केल्याने तेलात जेव्हा आपण चकली तळू तेव्हा ती सुटणार नाही, त्यामुळे एंडला असं पॅक करणं खूपच गरजेचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा भराभर चकल्या बनवून आपल्या तयार होत आहे. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला चकल्या बनवून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही डिरेक्टली जी छोटी प्लेट असते त्याच्या पाठीमागच्या भागाने तेल लावून त्यावर सुद्धा ही चकली अशा पद्धतीने बनवून घेऊ शकता. तर आता चकली तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तर एका कढईमध्ये इथे मीडियम फ्लेमवर कडकडीत तेल गरम करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि अशा पद्धतीने चकली तेलामध्ये सोडायची आहे. आता वरतून चमच्याच्या मदतीने यावर तेल सोडायचं आणि काही वेळासाठी ही चकली एका साईडने व्यवस्थित जोपर्यंत आपल्याला चमच्याला कडक लागत नाही चकली तोपर्यंत खालची साईड पलटवायची नाही. त्यानंतर जेव्हा कडक लागेल तेव्हा पलटवून दुसरी साईडही छान अशी कुरकुरीत आपण तळून घ्यायची. त्यानंतर ही चकली कढईच्या बाहेर काढून घ्यायची. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी एक चाळणी घेतली आहे चकली काढण्यासाठी आणि खाली अशा पद्धतीने प्लेट ठेवली आहे, म्हणजे जे पण एक्स्ट्रा ऑइल असेल ते निथळून जाईल. आणि इथे तुम्ही चकलीचा आवाज ऐकू शकता. तर बघितलं तुम्ही किती छान कुरकुरीत अशी चकली बनून तयार झाली आहे. तर सगळ्या चकल्या आपल्याला कमी गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका कॅरीबॅगमध्ये भरून आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ह्या चकल्या स्टोअर करून तुम्ही 1 ते 1.5 महिना आरामात खाऊ शकता. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.